त्यासी भय. का प्राणनाथ गेलिया तेचांतरी प्रतिव्रतेसी न कटे संसारी. तैसाच गोरक्ष अहोरात्री ध्यात मच्छिंद्रा मच्छिंद्रासी प्रीतीने. पुरे पट्टणे महावने कुग्रा कुग्रामवास उदास स्थाने विरीत करी करीती अनुष्ठाने तीही तीही स्थाने धोंडिली. नाना दैव दैवते सत्वगुणी रमणीय स्थळी पाहिली. नमनी मग स्त्री त्यांच्यात येऊनी सद्गुरु लागी पाहतसे. तो प्रेमळा राणी निर्भय अंतरी आपुल्या नागरात राजा करे.
आपल्या हाते दशावतारी मनी विस्मित होऊन तटस्थ राहिले.
मग आता त्या गोरक्षाने काय केलं, आपल्या हाताने मृदुंग वाजवायला लागलाय आणि त्या दहा अवताराचं सगळं त्या मृदुंगामध्ये आवाज करायला लागलाय.
म्हणून याची सांगती नेता धान आपणासी विशेष मिळेल धन. चौसष्ट कळा संपूर्ण याचे देही असते.
मग आता त्या गोरक्षाच्या वाजवण्यात ते चौसष्ट कळा त्या गो वाजण्यामध्ये गोरक्ष वाजवू लागलाय बघा.
सवे घेऊन योगेश्वर बहुरूपी चालिले देशावर. तो प्रेमळा राणी या नगरा तेच दिवशी पातले.
मग आता काय केलं, असं चालत चालत गेल्यावर एक नगरी त्या गोरक्षाला दृष्टीनं पाहिले बघा, अशा ठिकाणी बोललेलं आहे.
समय पडला ते कठीण गोरख झाला तयाधीन काळाचे सामर्थ्य विशेष जाण दृष्टांत वचन उदारा.
आता त्या ठिकाणी गोरक्षाला मोठा संकट पडलेला आहे. गोरक्ष पडला लहान आणि ते काळ मोठा असा असावा असा त्या ठिकाणी सांगितलं आहे.
दृष्टांत पडलेला आहे. श्रीराम साक्षात परब्रह्म रावणे करिता सीता हरण तोही झाला मना रामधन देशी देखून समयाची.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान.
की जय. परिमिलनातासी पडेल तुटी, ऐसे सर्वदा न बोले ओढी कोटी. ऐकोनी सदगुरु सुदुरुची गोष्टी, गोरक्ष पोटी चिंतावला.
आता गोरक्षनाथाला काळजी पडली की माझ्या आणि सद्गुरूची भेट होईल का?
का गुरु आपल्याला भेटेल का आणि देव कुठे आपल्याला दिसेल का, असं मच्छिंद्रनाथाला काळजी वाटली की आता आपला शिष्य आम्हाला हुडकत येतील, आपण दोघांची गाठीभेटी होतील का असं म्हणू लागले बघा.
मने कवन उपाय करावा आता, मोहे ग्रासिले सदुरायशी रात्रंदिवस चिंता करिता बहुत दिवस गेले.
अरे दिवस करता करता शिष्यांना वाटलं आम्ही सुद्धा मोह जाळ्यामध्ये अडकून पडलो, पण आम्हाला गुरुपर्यंत काय जाता येत नाही. आता रात्रंदिवस एकच काळजी लागलेली आहे, मच्छिंद्रनाथ कुठे भेटतील, कधी आपल्याला दिसतील, आपण त्याची कसे भेटू असं ते म्हणू लागलेले आहे.
एकदा दिशा खाळी अवचित मचिंद्राशी मने मिननाथ, मजला दिशा लागली बहुत न्यावे त्वरित बाहेरी.
आता या ठिकाणी काय सांगितलं हो, मीननाथाला पण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि मच्छिंद्रनाथाला ठेवलं. मच्छिंद्रनाथ म्हणतात, हे मीननाथा मला तिथून मोहपाशातून बाहेर काढा आणि मला बाहेर नेऊन ठेवा, असं मच्छिंद्रनाथ मीननाथ म्हणू लागलेले आहे.
कांते समवेत मंचकी जाण सुखे केले असता शयन, मिननाथ करिता रुदन विशेष मनी वाटला.
आता ते नाथांना त्या मीननाथा सांगतात, बाबा ही स्त्री राजा आहे, मला मोहपाशामध्ये बांधून मला पलंगामध्ये बसवलं जातं, माझ्याकडून शयनवृत्ती केली जाते. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
मग गोरक्षसे पुसे सत्वर या मागे नसे किडर भयानकारण्या दिसते तोर सांग सत्वर मज लागे.
आता मच्छिंद्रनाथ त्या गोरक्षनाथ काय म्हणतात, अरण्य भरपूर आहे, जंगल दाट आहे, रस्ता पुढे दिसत नाही, कोणतं नगर आहे, कोणतं गाव आहे, आपण कुठं चाललोय आणि आपल्याला कुठं जायचं आहे, आपल्याला काय सापडतंय का पहा, असा मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला सांगू लागलेले आहे.
गोरक्ष त्याशी उत्तर देत आपण तो भयविरहित निसंग उदास अतीत तीर्थे पाहता जातसो.
आता गोरक्षनाथ काय म्हणतात, तुम्ही हा मच्छिंद्रनाथ गुरुवर घाबरू नका, तुम्ही घाबरून गेलेला आहात, तिथं दंडे काढत नाही, भीती तुम्हाला कसलीच नाही, तुम्ही घाबरता कशाला, भीतीपासून तुम्ही मोकळा आहे, जंगलापासून मोकळा आहे, तुम्ही ज्ञानापासून मोकळा आहे, सृष्टीपासून मोकळा आहे, तुम्हाला कशाची भीती नाही, तुम्ही आमचे गुरु आहे, गुरु आहे तुम्ही, आणि गुरुला कशाला आधार आहे, शिष्याचा आधार आहे, तुम्ही बिनधास्त राहा आणि असं चला, असा गोरक्षनाथ म्हणू लागलेला आहे.
भय निवारावया लागे झालो आहो उदास जोगे तुम्ही.
कासया पुरे अंगी चिंता वांगी अवतसा.
आपण असताना जोगे भोगे, आपण वैराग्य, आपल्याला कशीच भीती नाही, आपण घाबरायचं काय असं असं असणारा म्हणू लागले बघा.
मारुती मच्छिंद्र बोले काय, या मागे बहुत दिसते भय, गोरक्ष वेगे सावध होय, बहुते पाहे विरुकी.
आता मच्छिंद्रनाथ म्हणतात गोरक्षनाथला मला फार भीती वाटू लागलेली आहे, पुढे काय येतं का असं वाटू लागलेलं आहे. गोरक्षनाथ या ठिकाणी घाबरून गेलेले आहे, पुढे काय करते बघा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
उदीम करता येतसे तोटा, की सरकते करिता बुडविता वाटा, तैसा गोरक्षा तू खोटा, जोडलासी करंटा मजलागी. गुरुचे न राखी मनोगत, तरी शिक्षण होणावे त्याते, जैसे व्रताराज्ञे विना पतिव्रते, ते वर्तने उचित नसे की.
आता मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ काय म्हणतात, तू माझा शिष्य नव्हे, मी गुरु तुझा आहे, माझी आज्ञा मी सांगतोय आणि तू माझं ऐकत नाहीस. तू माझा गुरु शिष्याचं नातं आपल्याला संपलेलं आहे. जसं संसारामध्ये आपला नवरा बायकोला सांगत असताना बायकोनं ऐकणं ही प्रतिबद्धतेचा नियम आहे. बायकोनं नवऱ्याचं ऐकावं मग तर ती बायको होऊ शकते. आणि जर नवरा म्हणतो या ठिकाणी माझं तू ऐकत नसेल तर बायको नव्हे, असं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. तसं तुम्ही या ठिकाणी संसारामध्ये एकमेकाचं आपण कोणी ऐकत नाही, तसं त्याप्रमाणे गुरु शिष्याचं नातं असून सुद्धा तू माझं ऐकत नाही असं म्हणून मच्छिंद्रनाथ म्हणू लागलेले आहे.
अखंडळाचे आज्ञे परी मेघ वर्षती पृथ्वेवरे, की नृपवराचे अंतरे तैसेच मंत्रे वर्तते. वसंत काळाची जैशी हवा तैसेच आकाश होय तेव्हा, का निष्काम भक्त प्रचंड हेवा, टाकून या देवापासी जातसे.
जसं या ठिकाणी आभाळ असताना आभाळामध्ये वीज निर्माण करते, वातावरण निर्माण करते, हवा पूर्ण वादळ निर्माण होतं, वीज कडकडकड करते आणि गर्जा करून पाऊस पडतो. तसं तुझं याप्रमाणे नुसतं तुझं बोलणं आहे, तुझा नुसतं आवाज आहे, तुझी दरकारी आहे, तू माझा गुरु शिष्याचं नातं नाही, तू माझा शिष्य नाही. तसं हे तू देवापाशी पोहोचू शकत नाही. देवाचं आणि गुरुचं कसं नातं पाहिजे, जवळ पाहिजे, देवापाशी गेला पाहिजे, तसं तू देवापाशी जाऊ शकत नाही असा मच्छिंद्रनाथ सांगू लागलेले आहे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. बजरंग बली की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वती हर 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 महादेव. श्री गणेशाय नमः. नाना तीर्थे छप्पन देश पाहत चालले साधू पुरुष तो कानिपा घेऊन जालंधरासय पुष्य करते यास पातले. तेथे अकस्मात दृष्टा दृष्टे पडता सकळांच्या झाल्या भेटी. गोरक्ष कानिपा बैसुने निकटे बोलती गोष्ट आहे परस्परे. स्वरूपे लागले अनुसंधान आहे तेथे एकमेकाशी बोलती खुणाय. जालिंदर मच्छिंद्र कारणे भेटती प्रीतीने ते दवा. आणि योग त्या अवसराय आदेश करते येर येराय. सप्रेम होऊन अंतराय एकमेकाय भेटते. उदंडा सिद्धेश्वराय असते बहुत पृथ्वीवराय. परे कानिपा आणि जालिंदराय हे असते अमराय सर्वदा. गोपीचंद आणि मैनावती आहे ही मृतलोकी अमर असते आहे. गोरक्ष आणि मच्छिंद्र जती आहे अद्याप असते आहे चिरंजीवा. मानवी आणि करिता स्मरण आहे गुरु गुप्त रूपे येते ना लागता क्षण आहे. तैसा वसंत काळे पवनाय जाय निघुणाय क्षण मात्रे.
समस्त मृत्युलोकी पातले. मच्छिंद्राने मंत्रोणी युवती सावकार का संदेश दिलेली होती. तिने विकल्प आणून चित्ती उकरंड्यावरी टाकली. शिवाचे थोर मंत्र सामर्थ्य ते तिची निपजले वैकुंठनाथ. द्वादश वर्ष होते उकरंड्यात, मग मच्छिंद्रनाथे काढले. शेण भस्म मिश्रित झाले, त्यात दिव्यरत्न निपजले. म्हणून गोरक्ष नाम ठेविले, तया लागी जाणपा. काया वाचे म्हणे निश्चित, मच्छिंद्राची सेवा करीत. उणे पडोने दी किचिंत, सामर्थ्य अद्भुत आणुनी. बोला पुंडलिक वरद श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
हातान टाळे मुखान राम प्रेमाने बोला हाताने टाळे मुखाने राम प्रेमाने बोला जय हनुमान.
जय हनुमान.
प्रेमाने बोला जय हनुमान, प्रेमाने बोला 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 जय हनुमान.
हातान टाळी मुखान राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
हाताने टाळे मुखाने राम प्रेमाने बोला जय हनुमान.
हातान टाळी मुखान राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
हाताने टाळी मुखाने राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
प्रेमाने बोला जय हनुमान, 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 प्रेमाने बोला जय हनुमान.
ए हातान टाळी मुखान राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
हाताने टाळी मुखाने राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
हातान टाळी मुखान राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
हाताने टाळी मुखाने राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
प्रेमाने बोला जय हनुमान, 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 प्रेमाने बोला जय हनुमान.
हातान टाळी मुखान राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
हाताने टाळी मुखाने राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
हातान टाळी मुखान राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
हाताने टाळी मुखाने राम, प्रेमाने बोला जय हनुमान.
पुंडलिका.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग बली की जय, गुरुदेव दत्त वासुदेव हरी, शिवा पार्वती हर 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 महादेव.
महादेव.